जैसे अनेक संत समाज सुधारक देश को दिए।
ह्या व्हिडिओतील दृश्य आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुण्यातील सभेमधील. पुणे जिल्ह्यातील महायुतीच्या चार उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषित करण्यात आलेली दोन लाख लोकांची सभा प्रत्यक्षात काही हजारांमध्ये गुंडाळावी लागली आहे. मागील बाजूस निम्म्या अधिक खुर्च्या रिकाम्या राहिल्या. मोदींच्या भाषणासाठी साऊंड सिस्टीममधून आवाज देखील इको करण्यात आला. पुण्यातील रेसकोर्स मैदानावर महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी भाजप शिंदे गट आणि अजित पवार गटाकडून मोठे शक्ती प्रदर्शन करण्यासाठी सर्व शक्ती पणाला लावली होती. पुणे शहराबरोबरच बारामती, शिरूर आणि मावळ लोकसभा मतदारसंघातून लोकांना आणण्याचे नियोजन करण्यात आले होते. भाजपने ही सभा दोन लाख लोकांची होईल असे जाहीर केले होते. त्यासाठी बसेस भरून आणण्यात आल्या, परंतु जेमतेम लोक देखील जमू शकली नाहीत. मोदींच्या सभेला दोन लाख जण उपस्थित राहणार असल्याचा दावा करण्यात आला असला तरी प्रत्यक्षात खुर्च्यांची व्यवस्था पंच्याहत्तर ते ऐंशी हजार जणांचीच होती. मात्र ह्या खुर्च्या देखील पूर्णपणे भरू शकल्या नाहीत. प्रत्यक्षात मोदी भाषणाला उभे राहिले तेव्हा देखील मागील भागात अनेक रॅकमधील खुर्च्या रिकाम्या होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाच्या सुरुवातीला साऊंड इको करण्यात आला, त्याबद्दलची तक्रार सभेतील उपस्थितांनी केली. त्याची दखल दस्तरखुद मोदी यांना घ्यावी लागली. शेवटी त्यांना भाषणात सांगावे लागले की माझ्यासाठी साऊंड इको करण्याची गरज नाही.